मित्रांनो नमस्कार. आपलं सर्वांचं या एपिसोडमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत आहे. आशा करतो की आपण सर्वजण चांगले असणार, आनंदी असणार आणि प्रसन्न असणार. मित्रांनो, आम्ही नेहमीप्रमाणेच याही वेळेस तुम्हाला एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची भेट देतो आहेत. महाराष्ट्र टाइम्सचा बारावा वर्धापन दिन यानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये एक ए सी बस, ज्या बसवरती मृगाच्या काव्यसरी, पावसाची आस आणि शब्दाची साथ, फिरते कविसंमेलन अशी बॅनर लावलेली एक बस उभी होती. आणि हळूहळू सकाळी आठ वाजता अनेक कवींनी तिथे गर्दी करायला सुरुवात केली. बाराव्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र टाइम्सला खूप खूप शुभेच्छा. मृगाच्या काव्यसरी फिरते कवी संमेलन या उपक्रमासाठी ज्यांनी नियोजन केले ते होते महाराष्ट्र टाइम्सचे संपादक आदरणीय Shri Shripad Aparajit sir, Shri Manoj Mohite sir, Shri Yogesh Bade sir तसेच श्री सुरेंद्र गोंडाणे सर यांचे अगत्यशील संयोजन आणि संपूर्ण मटा टीमचे सर्वांगीण नियोजन यामुळे ही भरलेली बहारदार काव्य मैफिल कायमस्वरूपी प्रत्येकाच्या स्मरणात राहील.
मनोहर भासे सोनकिरणे नटली, नवीन आशा घेऊन सूर्य उषा प्रगटली. मधुर स्वर पैंजन, मधुर स्वर पैंजन, सोन पावली ही आली, स्वागत करण्या सारे गंध फुले उमलली. मधुर स्वर पैंजन, सोन पावली ही आली, स्वागत करण्या.
पहाटे पहाटे सुगंधी क्षणाने वसंता फुलावे, सुगंधी क्षणाने.
धन्यवाद. अं, हा अनुभव पहिलाच आहे इथला, कारण फिरत्या बसमध्ये कवी संमेलन ही संकल्पना सात आठ वर्षापासून आम्ही ऐकत होतो, पण योगेश दादांनी ही संधी दिली आम्हाला आणि हा दिवस आजचा उजाडला. एक आत्ता जशी कविता सादर झाली तशीच एक कविता मी सुद्धा घेऊन येतो आहे. रोज पहाटे उठतो तेव्हा, मी रोज पहाटे उठतो तेव्हा सजून दिसतो तुझा चेहरा, मी रोज पहाटे उठतो तेव्हा सजून दिसतो तुझा चेहरा, अन तमाची सरता चादर हा दवबिंदूंचा मोर पिसारा, अन तमाची सरता चादर हा दवबिंदूंचा मोर पिसारा. गोठ्यामधुनी हंबरती गाई, गोठ्यामधुनी हंबरती गाई, कालवडांचाही कल्लोळ सारा, चरवीत संगीत चरचर फेसाळ दुधांच्या मधुर धारा, फेसाळ दुधांच्या मधुर धारा. सडा सम्मार्जन अंगणामध्ये, सडा सम्मार्जन अंगणामध्ये रांगोळीत अवतरल्या तारा, सडा सम्मार्जन अंगणामध्ये रांगोळीत अवतरल्या तारा, कृष्ण सख्याचे बासुरी वादन अनरोमांचित प्रदेश सारा, कृष्ण सख्याचे बासुरी वादन अनरोमांचित प्रदेश सारा. नटली अवनी सजले सारे, नटली अवनी सजले सारे, हळूच सनई वाजवी वारा, नटली अवनी सजले सारे, हळूच सनई वाजवी वारा, मुला फुलांच्या डोई खांद्यावर फुलपाखरांचा नर्तन सारा, मुला फुलांच्या डोई खांद्यावर फुलपाखरांचा नर्तन सारा. बळीराजाची स्वारी शेतावर, बळीराजाची स्वारी शेतावर, कष्टाने वाहती घामाच्या धारा, बळीराजाची स्वारी शेतावर, कष्टाने वाहती घामाच्या धारा, पिके डोलता काळ्या मातीवर ही गालात हसते वसुंधरा, पिके वाहता काळ्या मातीवर ही गालात हसते वसुंधरा, गालात हसते वसुंधरा. धन्यवाद.
मी एक शीतल कविता घेऊन आली आहे. चंद्रवरखी यामिनीची भूल पडते सागरा, चंद्रवरखी यामिनीची भूल पडते सागरा, मीलनोत्सुक भासते ती यामिनी ही सागरा. चंद्रवरखी यामिनीची भूल पडते सागरा, मीलनोत्सुक भासते ती यामिनी ही सागरा. चंद्रबिंदीला कपाळी लावूनी ती चंचला, चंद्रबिंदीला कपाळी लावूनी ती चंचला, घालते नाजूक कटीवर तारकांची मेखला, घालते नाजूक कटीवर तारकांची मेखला. चांदण्यांचे माप ओलांडून येता यामिनी, चांदण्यांचे माप ओलांडून येता यामिनी, स्वागताला तो किनारी उंच लाटा घेऊनी, स्वागताला तो किनारी उंच लाटा घेऊनी. चांदणे लेवून याती शिल्प सुंदर भासते, चांदणे लेवून याती शिल्प सुंदर भासते, पाहता अनिमिष सख्या आरक्त होऊन लाजते, पाहता अनिमिष सख्या आरक्त होऊन लाजते.
सागराच्या प्रियतमेचा नूर सावळ आगळा, सागराच्या प्रियतमेचा नूर सावळ आगळा, रंगतो अवखळ.
पाऊस तुंबलेला तुझ्या आठवणींच्या कोंदणात पाझरत असतो झरझर, पाझरत असतो झरझर आणि चिंब करतो मनाला. कधी झरतो पापण्यांच्या कडातून, कधी झरतो पापण्यांच्या कडातून अविरत, निश्चल, निर्मम पण निर्मळ. कधी सरतो अनाहूत मृगापरी, कधी सरतो अनाहूत मृगापरी, आसुसलेल्या चातकास छळावे कसे. मी मात्र झुलत असतो न सरणाऱ्या झरत्या हिंदोळ्यावर, मी मात्र झुलत असतो न सरणाऱ्या झरत्या हिंदोळ्यावर त्या अवीट आठवणींच्या, आणि स्मरतो तुझ्या चिंब केसांच्या पांघरुणाखाली बहरलेल्या स्निग्ध वसंतास. त्या मुग्ध क्षणांचा गोडवा अन मधाळ धुंद पारवा, त्या मुग्ध क्षणांचा गोडवा अन मधाळ धुंद पारवा येऊ दे पुन्हा बहरून. त्या मुग्ध क्षणांचा गोडवा अन मधाळ धुंद पारवा येऊ दे पुन्हा बहरून, बरसू दे समरसून, घमघमू दे सुवास भेगाडलेल्या मृत्तिकेचा, घमघमू दे सुवास भेगाडलेल्या मृत्तिकेचा अन फुलवू दे पिसारा शहारलेल्या नर्तिकेचा.
टीमचे आभार सर्वप्रथम. तत्पूर्वी चार ओळी सादर करतोय. ना कोणी हिंदू, ना कोणी हिंदू ना मुसलमान वा ख्रिश्चन असता. वरागडे सर, ना कोणी हिंदू ना मुसलमान ना ख्रिश्चन असता, जग किती सुंदर असतं, माणूस फक्त माणूस असता, माणूस फक्त माणूस असता. ठरले कारण मानवासया, ठरले कारण मानवासया गोळी अफूची, ठरले कारण मानवासया गोळी अफूची, माणूस तुटला मानसातून उठता बसता, जग किती सुंदर असतं, माणूस फक्त माणूस असता. यानंतर एक छोटीशी गझल सादर करतोय. परखड विचार मांडणारे संत तुकाराम महाराज, आणि आपल्याला माहित आहे की समाजामध्ये परखड बोलणाऱ्या माणसाला किती यातना सहन कराव्या लागतात, त्याच अर्थाने जाणारी गझल.
बोललो मी जरासा तुक्या सारखा, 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 फेकलो मी तसाची थुक्या सारखा, फेकलो मी तसाची थुक्या सारखा, बोललो मी जरासा तुक्या सारखा. राबता राबता रोज शेतावरी, राबता राबता रोज शेतावरी, संपला बाप माझा धुक्या सारखा, संपला बाप माझा धुक्या सारखा, बोललो मी जरासा तुक्या सारखा. आज सत्यावरी का अशी तहकुबी, आज सत्यावरी का अशी तहकुबी, हायदा भोळकर ही मुक्या सारखा, हायदा भोळकर ही मुक्या सारखा, बोललो मी जरासा तुक्या सारखा. जाहली बालिका वासनेचा बळी, जाहली बालिका वासनेचा बळी, फाटलो अंतरी चिंधुक्या सारखा, फाटलो अंतरी चिंधुक्या सारखा, बोललो मी जरासा तुक्या सारखा. लाच खातो हरामी चवीने किती, लाच खातो हरामी चवीने किती, फोडतो तो मला हाडुक्या सारखा, फोडतो तो मला हाडुक्या सारखा, बोललो मी जरासा तुक्या सारखा. सारखा भासतो पण गरीबांसवे, सारखा भासतो पण गरीबासवे, वागतो कायदा दंडुक्या सारखा, वागतो कायदा दंडुक्या सारखा, बोललो मी जरासा तुक्या सारखा. शेवटचं. हात बेरोजगारी पसरते इथे, हात बेरोजगारी पसरते इथे, तो उभा दप्तरी भिक्षुक्या सारखा, तो उभा दप्तरी भिक्षुक्या सारखा, बोललो मी जरासा तुक्या सारखा, फेकलो मी तसाची थुक्या सारखा. धन्यवाद.
अशा गझलांची, अशा कवितेंची खरंच आज समाजाला गरज आहे. पण मी तुम्हाला एक सांगतो सर, इतकं सुंदर यांनी वर्णन केलंय ना, म्हणजे त्यांनी म्हटलंय की माझा बाप धुक्यासारखा विरला, पण जे धुकं विरलं आहे ना ते फक्त विरलं नाही आहे, ते त्या आसमंतात गेलं आहे आणि त्या धुक्याचा प्रत्येक थेंब अन थेंब समाजात पडून एक एक नवीन जनजागृती करेल, नवीन निसर्ग.